आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे अर्थातच शेअर मार्केटमधून. अमेरिकन शेअर बाजाराचा परिणाम भारतीय बाजारावरती झालेला आहे. सेन्सेक्स 2000हून अधिक अंकांनी कोसळलाय, तर निफ्टी 600 अंकांनी कोसळलाय. भारतीय शेअर बाजारात ब्लॅक मंडे म्हणावा लागणार आहे. गुंतवणूकदारांचे 10 लाख कोटींचं नुकसान झालंय. अमेरिकन मंदीच्या पार्श्वभूमीवर आशियाई बाजार कोसळलेला आहे. वेगवेगळी कारणं खरं तर बाजार कोसळण्यासाठी दिली जात आहेत. यातच आशियाई सर्व बाजार जे आहेत ते कोसळलेले आहेत. त्याला प्रमुख कारण हे अमेरिकन मंदीचं सांगितलं जात आहे, पण त्याचबरोबरीनं इस्रायलवरती होणारे हमले, युद्धजन्य स्थिती ही सुद्धा इतर कारणं यासाठी महत्त्वाची मानली जात आहेत. म्हणजे भारतीय शेअर बाजारातला हा ब्लॅक मंडे आहे. एकीकडे भारतीय बाजारानं चांगली सुरुवात केलेली होती आणि चांगले वेगवेगळे विक्रम, इतिहास रचले जात होते. अधिक माहिती घेऊयात या संदर्भात. निनाद झारे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. निनाद, खरं तर सुरुवात जेव्हा झाली होती त्यावेळेला 400 अंकांची घसरण आणि आता एकदम 600 अंकांची घसरण आहे. नेमकी प्रमुख महत्त्वाची कारणं?
दोन महत्वाची कारणं आहेत. एक तर अमेरिकन अर्थव्यवस्थेत येऊ घातलेली मंदी आणि दुसरं म्हणजे अमेरिकेनंच दुसरं कारण असं की तिथल्या रिझर्व्ह बँकेने जे व्याजदर कपातीचं धोरण अवलंबण्याची सुतोवाच केलं होतं ते काही लवकर येत्या काही दिवसात येईल असं दिसत नाहीये. त्यामुळे व्याजदर जोपर्यंत कमी होत नाही तोवर अर्थव्यवस्थेच्या विकासाला चालना मिळत नाही आणि त्यामुळे एकूणच अर्थव्यवस्थेत आलेली मंदी ही या पुढच्या काळातही तशीच राहील असं दिसतंय अमेरिकन अर्थव्यवस्थेत प्रामुख्याने. त्याचा परिणाम म्हणजे तिथले जे शेअर बाजार होते म्हणजे डाऊ जोन्स असेल किंवा न्यूयॉर्कचा नॅसडॅक असेल, निफ्टी म्हणजे टेक्नॉलॉजी कंपनीचा जो निर्देशांक आहे, या सगळ्या निर्देशांकांमध्ये मोठ्या प्रमाणात घसरण झाली. आता त्याच्या जे रिपल इफेक्ट म्हणजे आपण त्याची ज्या लहरी आहेत त्या आंतरराष्ट्रीय बाजारांमध्ये बघायला मिळत आहेत. त्याचाच परिणाम म्हणून आपल्याकडे सुद्धा जवळपास आता सर्वोच्च पातळीवर म्हणजे 25,100च्या आसपास जो निफ्टी गेलेला होता तो आता 24,000वर म्हणजे 1000 पॉईंट खाली आलेला आहे. काल शुक्रवार आणि आजचे जर का पडझड बघितली तर 1000 पॉईंट जवळपास आपण गमावलेले आहेत निफ्टीमध्ये. आणि सेन्सेक्समध्ये तर ही घसरण आजचीच 2000 पॉईंटची आणि परवाची 1200 पॉईंटची असं मिळून जवळपास 5000 पॉईंट सेन्सेक्समध्ये आपण गमावलेले आहेत. त्याच्यामुळे ही जी घसरण आहे ती एकूण नफा वसुली आहे की दीर्घकालीन पडझड आहे हे आज दुपारनंतर जेव्हा बाजार बंद होतील हे यानंतर आपल्याला बघावं लागेल. पण आत्ताच्या परिस्थितीत गुंतवणूकदारांचं मोठं नुकसान असं पेपरवरचं नुकसान आपण म्हणायला हवं.
अगदी.
दुसरीकडे आपण जर पाहिलं तर भारतीय गुंतवणूकदारांचा प्रभाव जो आहे, स्थानिक गुंतवणूकदारांचा, तो गेल्या 2 वर्षात मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. त्यामुळे ही जी पडझड आहे ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात खरेदी होईल आणि बाजार सुधारेल अशी सुद्धा चर्चा आता रंगते. त्यामुळे या पडझडीतून मोठ्या प्रमाणात खरेदी होईल म्युच्युअल फंडाच्या माध्यमातून असं दिसतंय.
हो,
प्रज्ञा,
अगदी. निनाद, सगळ्यात महत्त्वाचं लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी हा काळ महत्त्वाचा आहे असंही काही वेळेला अर्थतज्ञांचं म्हणणं आहे. आणि त्याबरोबरीनं अनेक असलेले असे गुंतवणूकदार की जे रोजच्या याच व्यवहारातनं किंवा पडणाऱ्या बाजारातनं सुद्धा कमावणारे असतात, त्यांचाही अनेकदा फायदा होतो. तर तसा आज झालेला पाहायला मिळेल का?
नक्कीच. ज्यांनी जे आपण गेल्या काही दिवसात आपण सातत्याने याविषयी बातम्या देतोय, अर्थसंकल्पात सुद्धा याविषयी उल्लेख झालेला आहे. जे F&O traders आहेत, जे ऑप्शन्समध्ये ट्रेडिंग करतात, त्यांच्यासाठी मात्र ही पडझड जी आहे ती सोन्याहून पिवळी असं म्हणायला हरकत नाही.
हो.
ज्या गुंतवणूकदारांनी शुक्रवारी पुट ऑप्शन्स खरेदी करून ठेवले त्यांच्यासाठी आज मोठ्या प्रमाणात पैसे कमवण्याची संधी होती आणि ती त्यांनी घेतलेलीच असणार आहे. आज सुद्धा सकाळी ज्यांनी पुट ऑप्शन्स खरेदी केले त्यांचीही उखळ पांढरी झालेली आहे. त्यामुळे ऑप्शन्स बाजारामध्ये दोन्ही बाजूने, म्हणजे बाजार वर गेला तरी आणि बाजार खाली आला तरी पैसे कमवण्याच्या संधी मोठ्या असतात आणि त्याचा नक्कीच फायदा आजकालचे म्हणजे ट्रेडर्स जे आहेत त्यांनी घेतलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. 10 लाख कोटी रुपये उडाले असं दिसत जरी असलं तरी ते प्रत्यक्षात जे F&Oचे ट्रेडर्स आहेत त्यांच्यासाठी मात्र मोठी संधी आजची होती आणि त्यांनी नक्कीच घेतलेली असणार असं म्हणायला हरकत नाही.
नीना, आज सगळ्यात महत्त्वाचं जरी ही पर्वणी असली तरी सुद्धा हा सगळ्यात महत्त्वाचा काळ आहे की फुगवटा जो दाखवला जातो, म्हणजे भारतीय शेअर बाजाराच्या बाबतीत म्हणायचं झालं तर हा फुगवटा एकीकडे दाखवला जात होता आणि तो फुगवटा एका नियंत्रित कक्षेत आणणं गरजेचं होतं आणि त्यासाठी ही पडझड महत्त्वाची आहे असंही अनेक निरीक्षकांचं मत आहे. त्यावर काय म्हणणार?
आपण म्हणतो की बाजार जे आहेत ते व्हॅल्युएशन म्हणजे बाजारात शेअर्सच्या किमती ज्या आहेत त्या त्यांच्या नफ्याच्या आधारावरती निश्चित केल्या जातात. तर गेल्या तिमाहीत म्हणजे या चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत जे निष्कर्ष लोकांचे म्हणजे रिझल्ट जे आले, जे नफा आणि तोट्याचं ताळेबंद कंपन्यांना जाहीर करावा लागतो, तो असा मिक्स बॅग आहे. म्हणजे IT कंपन्यांचे निकाल चांगले आलेत, काही बँकांचे निकाल चांगले आलेत, तर काही मोठ्या बँका म्हणजे HDFC असेल किंवा कोटक बँक असेल या बँकांचे निकाल जे आहेत म्हणजे तिमाही निकाल जे आहेत ते गुंतवणूकदारांना फारसे पटलेले नाहीत, त्यामुळे त्यांच्यात विक्री आहे.
नक्कीच
असं मिक्स बॅग असल्यामुळे काही कंपन्यांचे शेअर्स घसरणं आणि काही कंपन्यांचे शेअर्स चढणं हे स्वाभाविकच असतं.
नक्कीच.
त्या अनुषंगाने हे करेक्शन आलंय असं म्हणायला हरकत नाही. हे करेक्शनमध्ये चांगल्या कंपन्यांचे शेअर्स खरेदी करण्याची ही चांगली संधी आहे दीर्घकालीन गुंतवणूक म्हणून, असं म्हणायलाही हरकत नाही.
अगदी नक्कीच. धन्यवाद निनाद या संपूर्ण माहितीसाठी. आणि थेट